सरांना मी का बोलायला लावलं? कारण की ऑलरेडी सर डॉक्टर प्रोफेशन मध्ये. सर, तुमच्याबद्दल थोडं बॅकग्राऊंड सांगा.
नमस्कार.
आवाज, आवाज.
हॅलो.
आवाज वाढवा.
हॅलो.
Yes sir.
येतोय आवाज?
Yes.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप आरगडे, संगमनेरवरून आलेलो आहे. माझं एक 70 बेडचं हॉस्पिटल आहे, 10 बेडचं ICU setup आहे आणि गेल्या आता मला 14वं वर्ष लागले, 14 वर्षापासून मी प्रॅक्टिस करतोय.
ओके, सरांची प्रॅक्टिस 14 वर्षापासून आहे. सर, सनेजचे प्रोडक्ट जेव्हा तुम्हाला हातात आलं तेव्हा तुम्ही त्याच्याबद्दल काय काय स्टडी केला? तुम्ही मला सांगितलं की सर, पोतभर प्रोडक्ट पडले, वेगवेगळे MRA पण आम्हाला प्रोडक्ट सांगतात, हे सांगतात. आम्ही सगळ्यात फोडून वगैरे बघितलं सगळं तुमचे इंग्रेडियंट. काय स्टडी केला सर सनेज बद्दल तुम्ही?
सुरुवातीला मॅडम, खांडरे मॅडम घेऊन आला ते प्रोडक्ट. आता भरपूर MR येत असतात क्लिनिकमध्ये, एक तर गर्दी असते, आम्हाला तेवढा वेळ पण नसतो एवढं सगळं ऐकून घ्यायला. तर मी त्यांना वेटिंगलाच बसवलं होतं, जेव्हा एक तास त्या वेटिंगला होत्या आणि त्याच्यानंतर मग त्या आल्या. सुरुवातीला मी असे कंपन्या खूपच मार्केटमध्ये अगदी कचरा झालेला आहे खरं सांगायचं तर, आणि ही सगळी फसवणूक आहे, भरपूर लोकांची फसवणूक करतात, ते चुकीची ती गोष्ट. पैशासाठी काय सर्व गोष्टी नसतात.
बरोबर.
आणि त्या त्या पद्धतीने मला पण तुमची कंपनी त्याच पद्धतीने वाटली, कारण सगळे एकाच लाईनला आम्ही बसवणार, तुम्ही वेगळे ते नंतर कळणार.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर मग मी ते प्रोडक्ट स्टार्टिंगला मॅडमनी दिले मला, एक सॅम्पल म्हणून दिले, विकत पण नाही दिले त्यांनी. त्यांना स्पष्ट सांगितलं होतं, हे घेतो मी प्रोडक्ट, मी माझे जे काही पेशंट आहेत टिपिकल वेगळे पेशंट त्यांच्यावर हे अप्लाय करेल आधी, आणि त्याच्यानंतर रिझल्ट दिसेल तर मी तुम्हाला कॉल करेल, अदरवाईज मी काय तुमचे पैसे पण देणार नाही, कॉल पण करणार नाही.
म्हणजे इमॅजिन करा, आज सर 14 वर्षाचा अनुभव आहे, मेडिकलची प्रॅक्टिस आहे, त्यांची ब्रँडिंग खराब करणार का ते? त्यांचं नाव खराब करणार का? आणि कुठल्या डॉक्टर आहेत अशा ट्रेनिंग मध्ये येऊन बोलू शकतात? ते आपल्यासाठी बोलते, सरासाठी जोरदार टाळायला पाहिजे, तुमच्यासाठी बोलताय. Yes sir. त्यानंतर मग कसा बिलीफ झाला तुम्हाला तयार?
त्यानंतर मी एक दोन पेशंटला ट्राय केला, अकाईसोना, परत त्रिफळा, बऱ्यापैकी सगळेच प्रॉडक्ट मी यूज केले आणि खूप चांगले रिझल्ट आले. त्यातलं एक रिझल्ट अगदी मॅजिक रिझल्ट आपण म्हणतो. माझं एक 22 वर्षाचं पेशंट होतं, तर त्याला ट्युबरक्युलर मेनिंजायटिस म्हणजे मेंदूचा टीबी, आपण फुफ्फुसाचा टीबी ऐकलेला असतो, मेंदूचा टीबी हा लाखातल्या एखाद्या पेशंटला होतो, फार फार रेअर केस ती.
अरे बापरे.
आणि त्या मुलाचं म्हणजे आयुष्यच, 20 वर्षाचा मुलगा ज्याचं करिअर स्टार्ट आहे, कॉलेजला जातोय आणि एकीकडे तो पूर्ण याच्यात आणि एकीकडे तो पूर्ण याच्यात पॅरालायसिस स्थिती अशी, एक बाजू किंवा एक हात पॅरालाइज असं नसतं, पूर्ण बॉडीच पॅरालाइज होत असते.
अरे बापरे.
म्हणजे तो फक्त बघू शकतो, डोळे हलू शकतो, एवढंच त्याच्यात ऍक्टिव्हिटी असते. त्याला ते ट्युबरक्युलर मेनिंजायटिस म्हणतात. अशा केसला मी ते आता सध्या पण अप्लाय करतोय तर त्या त्या पेशंटला स्टार्टिंगला ते तयार नव्हते. आपण हे प्रॉडक्ट सगळे पेशंट सगळ्यांना तुम्ही देता, ते तोंडाने देता, बरोबर? या पेशंटला आम्ही आपले प्रॉडक्ट, नळी असते नाकातली नळी, त्याला IT म्हणतात, रायल्स ट्यूब, त्या ट्यूबमध्ये आम्ही त्या पेशंटला ते प्रोडक्ट डायल्यूट करून दिलं. तर जास्त डायल्यूट करावं लागलं, अकाईसोना चालू आहे त्याला. तर त्याचा रिझल्ट एक 15 दिवसानंतर दिसायला लागला की जो फक्त बघत होता तो आई म्हणायला लागला.
अरे बापरे, ते कधीपासून आजार होता सर त्या मुलाला तो?
त्याला वर्ष झालं असेल नियर अबाउट.
मग मेडिकल मध्ये त्याच्यासाठी ट्रीटमेंट मला वाटतं तर नाही.
नाही, आता त्याच्या नाशिकला पण इथं होता तो, परत माझ्या मते बॉम्बे हॉस्पिटल फेमस आपलं, तर ज्याची कॉस्टिंग त्याच्या साधारणपणे 7 ते 8 लाख रुपये त्याला त्या एकाच हॉस्पिटलला असेल.
मग एवढा रिस्की पेशंट आहे तुमच्यासाठी, तरी पण तुम्ही एवढं सिरियस का घेतलं बाबा?
हा, रिस्क
अकाईसोना तुम्ही त्याला का रिकमेंड केलं?
नाही, ते जे पेशंट होतं ना ते 6-7 हॉस्पिटलमध्ये फिरून शेवटच्या स्टेपला आलेलं होतं आपल्याकडं.
पर्यायच नव्हता.
नाही, सगळं संपलं, आता फक्त आपल्याला त्याची सेवा करायची या हिशोबाने हे पेशंट आपण घरी पाठवलं होतं. आणि मग त्याला आता बऱ्यापैकी ऍक्टिव्हिटी आहे आणि दैव कृपेनं आणि सरांच्या तुमच्या या सगळ्या प्रॉडक्टमुळे तो चालायला लागेल अशी पण मी अपेक्षा आहे.
अरे वा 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 वा, great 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 great. पैसाच नसतो, पैसाच नसतो. आज आपल्या एखादा नवीन डिस्ट्रीब्युटरच्या प्रोडक्ट देतो, कोणाला तर रिझल्ट देतो, आपल्याला वाटतं अतिशयोक्ती करतो काय, काय खोटं बोलतो काय विकण्यासाठी. बरं, तुम्ही खोटं बोलून तुमचं प्रोडक्ट घेतलं तर काय दिवाळी होणार आहे का? होती का? बिलकुल नाही. होऊ शकतं 1-2% लोक थोडंसं पुढे जास्त बोलत असतील, पण मला असं वाटतं की सर तुम्ही हा जो रिझल्ट सांगितला ह्या प्रोडक्ट वरून तुम्हाला असं वाटतं का की सनेजचे प्रोडक्ट प्रत्येक फॅमिलीसाठी युज करण्यासाठी सेफ आहेत?
100%.
का यूज केले पाहिजे तुम्हाला असं वाटतं? 2 मिनिटात तुमचा डॉक्टर एक्सपिरियन्स, न्यूट्रिशनची कम
पर्सेंट. आता तुम्ही मगाशी पण आता मॅडमनी सांगितलं की जे पूर्ण प्रदूषण असेल या सगळ्या गोष्टीचा ना खूप वाईट परिणाम आपल्या शरीरावर झालेला आहे. दुसरी गोष्ट आपलं फास्ट फूड खाणं झालं किंवा व्यायामाचा पूर्णपणे अभाव, सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्याबरोबर तर माझं आपल्याला सजेशन आहे की याच्याबरोबर तुम्ही ना योगा पण लोकांना सांगत जा.
व्यायाम. Great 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 great, good idea sir.
जे या ज्या गोष्टी या प्रोडक्ट प्लस योगा तो माणूस 100 वर्ष जगेल.
वा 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 वा, प्रोडक्ट प्लस योगा अप्लाय करूया, कारण की लोकांनी योगा पण केला पाहिजे, एक्सरसाइज केली पाहिजे, घाम निघाला पाहिजे बॉडीतून अर्धा पाऊण तासासाठी.
एक्सरसाइजच राहील नाही, त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम. इथं मेन बेस आहे आणि हे जे I product ते सेलवर काम करतं. आपली बॉडी जी बनलेली असते, हे नख असेल, हात असेल, ते सेल पासून बनलेले असतात. सेल एकत्र आल्यानंतर आपली बॉडी तयार होते. जसं आपण पोळी करताना नाही का पिठाचा गोळा तयार करतो, ते सगळे एकत्र करतो त्यावेळेस तो गोळा तयार होतो.
राईट.
त्याच पद्धतीने आपली बॉडी बनलेली असते आणि ते सेलला नवीन सेल निर्मितीला प्रोत्साहित करतं हे औषध. आणि त्याच्यानंतर हे औषध नाही ऍक्च्युली, हे आपलं आता मॅडमनी कोणतरी शब्द वापरला अमृत आहे. आता हे अमृत का बरं आहे?
वा वा वा,
कारण सेल तयार करतं ना.
आपली अशी कुठलीच सिस्टीम नाही आहे की जी आपली नवीन सेल तयार करू शकेल. सेल करण्याचंच काम करतात, त्याच्यामुळं त्याचे रिझल्ट पण त्या पटीत दिसतील 100%.
Great, great, great. Sir, sir, जोरदार क्लॅपिंग दिलं पाहिजे. जोरदार sir. Good product sir. Yes.